कॅफे सिस्टीम आपण करतोय, म्हणजे सीटिंग आहे आणि याच्यावरती आपण टेन्साईल रूफ राहू शकता.
वरचा काही प्रॉब्लेम नाही. ते मधलं मेन आहे, मधलं याच्यामध्ये दोन.
शहराचे विद्रुपीकरण होतं फ्लेक्समुळं.
महेशने सांगितलं म्हणून.
15-15, 20-20 फुटाचे फ्लेक्स असतात, होर्डिंग.
नाही, माझं हे बघा, माझं तर त्या बाबतीत ते माझं सगळ्यांनाच म्हणजे हो, सगळ्यांनाच माझं हे की ज्यांचे वाढदिवस आहेत ते रस्त्यावर फ्लेक्स लावायची पद्धत ही साताऱ्यातनं बंद झाली पाहिजे.
गेले 15 दिवस साताऱ्यात ही चर्चा आहे सोशल मीडियावर.
जे जे साईन बोर्ड आहेत किंवा काय म्हणा बिल बोर्ड ज्याला आपण म्हणतो त्याच्यावर फ्लेक्स लावा तुम्ही, त्याच्यावर वाढदिवसाचे लावा. हे रस्त्यावर जे लावायचे आहेत सगळ्यांचेच, नुसतं माझं नाही, म्हणजे मी असेल, उदयनराजे असतील किंवा आणि कुणी असेल, माझं पोलीस प्रशासनाला आणि नगरपालिकेला पण मी अगदी लेखी स्वरूपात देणार आहे की हे बंद करा. ज्यांनाही पाहिजे ते गॅन्ट्री आहेत त्याच्यावर लावा, तुमचे काय म्हणायचं आपलं बिल बोर्ड आहेत त्याच्यावर लावा, बाकी होर्डिंग्सवर लावा, सगळीकडे लावा.
होर्डिंग्स.
पण रस्त्यावर हे करून ते धोका निर्माण करायचं, ट्रॅफिक अडकतं, दुकानदार झाकले जातात, त्यात आणि कुणाच्या अंतर डोक्यावर पडलं बिडलं तर तो आणि इंजर होणार.
महाराज साहेब, त्याला एक
हे प्रकार बंद झाले पाहिजेत. आणि या बाबतीत नक्की SP आणि आपल्या ह्यांना तुमच्या COला मी बोलेन की अशा परवानग्याच दिल्या गेल्या नाहीत पाहिजेत.
बाबा, कुडाळच्या.
महाराज साहेब, तुम्ही.
बाबा.